मला माझे पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत. आत्ताच्या आत्ता माझे पैसे टाक. का गे, कर्ज घेताना लाज नाही वाटत तुम्हाला? आणि आता फेडायचं म्हणलं की तोंड लपवतेस. सदा ना कदा भिकेलाच लागलेलेत ग तुम्ही. काय म्हणली, काय म्हंटली तू? मी इथं येऊन फुकटचं खाते. खाणार, दोन टाइम खाणार. मी खाणार, माझा नवरा खाणार, माझा पोरगा खाणार, एवढंच काय माझे शेजारी पण येऊन खाणार. जोपर्यंत माझे सगळे पैसे वसूल होत नाहीत ना तोपर्यंत खाणार. आणि आता मला कोण अडवतंय ना तेच बघते मी. व्याज मुद्दल सगळं वसूल करणार. तुझ्या या मिसळीनं लोकांच्या तोंडाला पाणी सुटत असेल ग, पण नाही तुझ्या तोंडाला फेस आणून सोडला ना तर बघ.